4 महिन्यात महापालिका निवडणुका, 4 आठवड्यामध्ये अधिसूचना जाहीर करा आणि 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आजची सर्वात ठळक बातमी महाराष्ट्राच्या दृष्टीने ती कोणती आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, म्हणजे त्याच्यामध्ये महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती, अगदी ग्रामपंचायत लेवलपर्यंत ह्या सगळ्या निवडणुका गेल्या 3-4 वर्ष प्रलंबित आहेत. म्हणजे OBC आरक्षणाचा एक मुद्दा आहे, नंतर महापालिकेमध्ये प्रभाग सदस्य 3चा प्रभाग असावा की 4चा असावा हा एक विषय आहे, आणि प्रत्येक महापालिकेमध्ये सदस्य संख्या ही किती असावी याबद्दलचे हे 3 प्रमुख मुद्दे सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला होते. आज OBC आरक्षणाच्या या प्रमुख मुद्द्यावरती चर्चा झाली, सुनावणी झाली सॉरी, आणि सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत, घटनात्मक दृष्ट्या निवडणुका ह्या ताबडतोब व्हायला पाहिजेत. म्हणजे वास्तविक ते यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं. तर काही काही महापालिकांमध्ये, म्हणजे नवी मुंबई घ्या, तुमचे छत्रपती संभाजीनगर घ्या, नंतर कोल्हापूर घ्या, ह्या महापालिकामध्ये 5-5 वर्ष प्रशासक आहे. आणि बाकी इतर ज्या 29 पैकी इतर ज्या 25 एक महापालिका आहेत तिथे गेल्या 3 वर्षापासून म्हणजे फेब्रुवारी 22 पासून प्रशासक राजवट आहे. मग त्याच्यामध्ये मुंबई आहे, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, नागपूर या मोठ्या मोठ्या ज्या महापालिका आहेत अ ब क दर्जाच्या, त्या सर्व महापालिकामध्ये प्रशासकीय राजवट आहे. आणि लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली. विधानसभा निवडणूक काळामध्ये भाजपने म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं, आम्ही जर सत्तेत आलो तर पहिली आमची प्रायोरिटी काय आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. अपेक्षा होती की हे 3-4 महिन्यात, 3 महिन्यापूर्वी त्या संदर्भातली घोषणा होईल. प्रत्यक्षामध्ये आज 6 मेला या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि सर्वोच्च न्यायालयाने बाकी सगळं काही नाही, 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या असे थेट सांगितलेलं आहे. डिटेल या संदर्भातला जो कोर्टाचा निकाल आहे तो अद्याप हातात यायचा आहे, परंतु ब्रेकिंग न्यूज त्यातली हीच आहे की 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या आणि त्यासाठीची अधिसूचना ही 4 आठवड्यात म्हणजे महिन्याभरात अधिसूचना काढा, निवडणुका घ्या. इतका तातडीचा तो आदेश न्यायालयाने दिलाय तो फार महत्त्वाचा आहे. कारण 3 वर्षापासून म्हणजे प्रमुख शहरामध्ये 3 वर्षापासून, काही शहरामध्ये 5 वर्षापासून कार्यकर्ते निवडणुकीच्या प्रतीक्षेत होते. म्हणजे हे मिनी विधानसभा आहे, म्हणजे महापालिका 29, त्याच्यात 36 जिल्हा परिषदा, 246 नगरपालिका, अन्य काही जवळपास 150 नगरपंचायती आणि ग्रामपंचायती, सगळा मिळून जर पाहिलं तर जवळपास 7,500 या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुका पेंडिंग आहेत. ह्या निवडणुका घेण्याचे हे आदेश आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्र आता पुढच्या सप्टेंबरमध्ये, म्हणजे 4 महिन्यात निवडणुका घ्यायचा अर्थ मे, जून, जुलै, ऑगस्ट, आता मे तर गेला, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबरमध्ये ह्या निवडणुका होण्याची दाट शक्यता, म्हणजे पावसाळ्यातच.
आम्ही परवाच या संदर्भात भाष्य केलं होतं की पावसाळ्यात महापालिका निवडणुका, तेव्हा भर पावसाळ्यात कशा निवडणुका होणार असा अनेकांनी प्रश्न उपस्थित केला. प्रत्यक्षामध्ये त्या पावसाळ्यामध्येच होणार हे आता जवळपास क्लिअर आहे. आणि याच्यामध्ये अनेकांना प्रश्न पडतो की याच्यामध्ये मग ओबीसी आरक्षणाचा काय मुद्दा? ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे, 2022 पूर्वीची जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे भाटिया आयोगाच्या अनुसार जे नियम निकष दिलेले आहेत त्यानुसार मग ते नियम निकष त्याच्यामध्ये 27% आरक्षण ओबीसीचं जे त्यावेळेस काढलेलं आहे ते कायम असणार आहे. थोडक्यात 2017ला ज्या निवडणुका झाल्या होत्या, 2017 ते 22 ही पंचवार्षिक, त्या पंचवार्षिकला जी परिस्थिती जिथे होती तिथे ती परिस्थिती राहणार आहे. त्याच्यामुळे ओबीसी आरक्षणाचा विषय हा तिथे निकाली झालेला आहे. तर ते आरक्षण या निवडणुकामध्ये स्थानिक स्वराज्यामध्ये कायम असणार आहे. हे ओबीसीचं आरक्षण साधारण मला वाटतं 2021 मध्ये ओबीसीचं 27% आरक्षण रद्द करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतला होता. त्याच विषयावर पुढे याचिका दाखल झाली आणि ती सुनावणी चालू होती. तर आता तो आदेश आता असा आलेला आहे की तो बाकी सगळा मागचा विषय बाजूला ठेवा, 2022 पूर्वीची जी परिस्थिती होती या विषयावरती त्यानुसार ह्या निवडणुका घ्यायला पाहिजेत, घ्यायच्या, असा एक आदेश आहे तो. प्रभाग रचनेसंदर्भामध्ये काय, म्हणजे प्रभाग रचना ही 3ची की 4ची हा संभ्रम आहे. परंतु ज्या अर्थी सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे 2000 पूर्वीची जी स्थिती आहे त्या स्थितीमध्ये निवडणुका घ्या, त्या अर्थी प्रभाग रचना ही 4चीच राहणार आहे. हे अगदी क्लिअर कट आहे. त्याशिवाय महापालिकांची सदस्य संख्या म्हणजे नगरसेवकाची संख्या, म्हणजे मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड काय, नागपूर काय, ह्या सगळ्या महापालिकांची सदस्य संख्या वाढली होती. लोकसंख्या आणि एकूणच लोकसंख्येच्या प्रमाणावरती सदस्य संख्या वाढली होती मतदारांच्या प्रमाणामध्ये. पण आता 2022ची जी परिस्थिती होती त्यानुसारच, म्हणजे थोडक्यात पिंपरी चिंचवडचे 128 आहेत ते 128च, पुण्याचे 148 ते 148, या पद्धतीने त्या निवडणुका होतील, ही आता होणार आहे त्या. आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टाने अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा सांगितलंय की दिलेल्या कार्यकाळामध्ये ही कार्यवाही झाली पाहिजे. म्हणजे एक प्रकारची कडक सूचनाच आहे की त्या ह्याच्यामध्ये झालं पाहिजे. आणि त्यात स्पष्ट म्हटले 2022 पूर्वीची स्थिती कायम राहील असे त्यांचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. सदस्य संख्येचा विषय तिथे निकाली लागतो, प्रभाग रचना ज्याला म्हणतो आपण तो सुद्धा विषय तिथे निकाली लागतो. 3चा प्रभाग की 4चा प्रभाग हा विषय सुद्धा तिथेच निकाल लागतो. 2022ची परिस्थिती म्हणजे त्याप्रमाणे त्या निवडणुका होतील.
आणखीन एक अनेकांच्या मनातला प्रश्न आहे की जनगणना, आता राज्य सरकारने जनगणनेचा विषय घेतलेला आहे, म्हणजे केंद्र सरकारच्या जनगणनेचा आदेश झालेला आहे आणि जनगणना महाराष्ट्रात होणार, महाराष्ट्रात काय संपूर्ण देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये होणार आहे. जातनिहाय जनगणनेचा आदेश, निर्णय केंद्र सरकारने नुकताच गेल्या आठवड्यामध्ये घेतला, त्याच्यामुळे जनगणनेची ती तयारी सुरू आहे. मग आता ह्या महापालिका निवडणुकांवरती जनगणनेचा काही परिणाम होणार आहे का? सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत की 4 महिन्यात निवडणुका घ्या, त्यामुळे जनगणना हा विषय स्वतंत्र राहील आणि ह्या निवडणुका हा विषय स्वतंत्र राहील. या निवडणुकांना जनगणनेची कुठलीही बाधा किंवा त्याच्यामध्ये अडथळा येण्याची सुतराम शक्यता दिसत नाही. काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनगणनेसंदर्भामध्ये एक सूचक वाक्य म्हटलेलं आहे, कदाचित जनगणना ही 2027 पासून सुरू होईल. याचाच दुसरा अर्थ असा आहे की जातनिहाय जनगणनेची जी घोषणा किंवा जो निर्णय केंद्र सरकारने घेतला तो निर्णय हा बिहार विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला आहे. बिहार विधानसभेमध्ये जातनिहाय जनगणनेचा प्रचाराचा मुद्दा होऊ नये यासाठी भाजपने ती काळजी घेतली आणि तो प्रचारातला विरोधकांचा मुद्दा तो निकाली करून टाकलेला आहे. जनगणना त्याच्यामुळे तूर्त तरी लगेच सुरू होईल असं बिलकुल दिसत नाही. त्याच्यामुळे महापालिका निवडणुका ह्या जुन्याच 2022च्या ज्या लोकसंख्या, मतदारसंख्या, सदस्य संख्या आणि आरक्षण त्यानुसारच होतील हे अगदी स्पष्ट आहे. आता पुढचा विषय असा आहे राजकारणाचा. एक इतके दिवस ह्या निवडणुका पेंडिंग होत्या, आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे तो मार्ग मोकळा झालेला आहे. पण ह्याच्यात एक गोष्ट आवर्जून नमूद करायला पाहिजे. 3 वर्षापूर्वीच ज्यावेळेस महापालिकांची मुदत संपली होती त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने सुद्धा असाच निर्णय दिला होता. सुप्रीम कोर्टानेच म्हणजे आता जो निर्णय दिला तसाच निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला होता की पूर्वीच्या परिस्थितीनुसार जशी आहे तशी परिस्थिती ठेवून निवडणुका घ्या. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे असा 3 वर्षापूर्वी एक तसेच आदेश दिले होते की जशी परिस्थिती आहे ती परिस्थिती कायम ठेवून निवडणुका घ्या. प्रत्यक्षात तो आदेश गेल्या 3 वर्षामध्ये त्याचं काय झालं आपण पाहिलंच आहे. त्याच्यामुळं आजचा जो आदेश आहे त्याच्यानुसार निवडणुका होतील अशी एक आपण अपेक्षा करूया. सुप्रीम कोर्टाचा पूर्ण सन्मान, पूर्ण मान ठेवून राज्य सरकार, निवडणूक आयोग त्या संदर्भातली कार्यवाही तातडीने करेल आणि येत्या महिनाभरामध्ये निवडणुकांची अधिसूचना जाहीर होईल आणि सप्टेंबरच्या पूर्वीच या निवडणुका होतील असं एक आत्ताचं एक कन्क्लुजन आपण म्हणू आहे.
तर या निवडणुका राजकीय पातळीवरती कशा होतील हा एक मोठा चर्चेचा विषय. कारण का महापालिका, जिल्हा परिषदा ह्या निवडणुका केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, त्याच्याबरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आहेत. परंतु भाजपला महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकांमध्ये, सर्व जिल्हा परिषदांमध्ये, नगरपालिकांमध्ये स्वतःची एक हाती सत्ता पाहिजे. आतापर्यंत अनेकदा प्रयत्न केले पण ते शक्य झालं नाही. त्यातल्या त्यात मुंबई महापालिकेची सत्ता कोणत्याही परिस्थितीमध्ये ॲट एनी कॉस्ट भाजपला पाहिजे आहे. त्याचं कारणच तसं आहे, मुंबई महापालिकेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा प्राण आहे. ते कायम प्रचारामध्ये बोलत असतात, पोपटाचा प्राण कुठे आहे तर मुंबई महापालिकेत. म्हणजे थोडक्यात ठाकरेंच्या शिवसेनेचा प्राण हा मुंबई महापालिकेत आहे. आणि एकदा मुंबई महापालिकेतून शिवसेनेची म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता नेस्तनाबूत केली की भाजपला मुंबईसह महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी राज्य करणं फार सोपं होईल असे त्यांचं गणित आहे. आणि मुंबई महापालिकेत सत्ता मिळवायची, मागच्या वेळेस काय 4-5 मतांचा फक्त, 4-5 जागांचा फक्त फरक होता, म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये. आता यावेळेस भाजप तो कव्हर करेल आणि एक हाती बहुमताने मुंबईत सत्ता घेतील अशी एक अपेक्षा आहे. आणि एकदा मुंबई महापालिका घेतली तर पुणे महापालिका त्यांच्या हातातलीच आहे, नागपूर महापालिका भाजपच्या हातात ताब्यातच आहे, पिंपरी चिंचवड भाजपच्या ताब्यात आहे. एक हाती आहेत, म्हणजे तिथे काही त्यांना कोणी चॅलेंज करेल किंवा त्यांना कोणी आव्हान निर्माण करेल अशी परिस्थिती आता दिसत नाहीये. कारण केंद्रात राज्यात भाजपची सत्ता आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा गल्ली ते दिल्ली भाजपच सत्तेत राहील असा एक साधारण अंदाज आल्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवारांचे कार्यकर्ते सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रमुख चांगले चांगले पदाधिकारी आहेत ते सुद्धा सरळ सरळ भाजपमध्ये प्रवेश करतायत. आपचे कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची अवस्था अशी झालेली आहे की बडे बडे माजी आमदार, माजी पदाधिकारी, संपर्क नेते हे सरळ सरळ भाजप बरोबर चाललेले आहेत किंवा एकनाथ शिंदेकडे जात आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना अक्षरशः खाली करायचं काम चाललेलं आहे. आता दुसरं, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं परवाचं स्टेटमेंट तुम्ही वाचलं असेल की काँग्रेस खाली करा, एकही तिथे राहिला नाही पाहिजे. म्हणजे भाजपची एकूण मानसिकता काय ती लक्षात घ्या की राज्यामध्ये काँग्रेसला कुठेही काहीही शिल्लक ठेवू नका अशा पद्धतीने भाजपची व्यूहरचना आहे. आणि येत्या महापालिका निवडणुकांसाठी भाजपने जोरदार तयारी केली आहे. बूथ लेवलपासून त्यांचे बीट निरीक्षक पासून सगळे फुल तयारीत उतरले. त्या तुलनेमध्ये भाजपचे जे विरोधक आहेत त्याच्यामध्ये काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि ठाकरेंची म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ही तीनही त्या तुलनेमध्ये अत्यंत गाफील आहेत. म्हणजे आत्ता कोणता प्रचाराचा मुद्दा त्यांच्याकडे हातात दिसत नाहीये किंवा राज्यात निवडणुका आता जाहीर झाल्या तर काय बेसवरती लढायचं, हातात कुठली सामग्री नाहीये, कुठले प्रचाराचे मुद्दे तिथे दिसत नाहीयेत. भाजपच्या विरोधामध्ये प्रचार करायला जे फरडे वक्ते पाहिजेत त्यांची सुद्धा कमी आहे. उमेदवारांची गोष्ट तर दूरचीच आहे. म्हणजे इतकी केविलवाणी अवस्था विरोधकांची आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये. त्या तुलनेमध्ये भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचा तो अत्यंत बलवान, ताकदवान होत चाललेला आहे प्रत्येक ठिकाणी. त्याच्यामुळे मुंबई महापालिका कदाचित यावेळेस शिवसेना ठाकरेंच्या हातातून जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना तिथं फार मोठं अपयश येऊ शकतं. आणि मुंबई महापालिका घेण्यासाठी काय काय करायला पाहिजे त्या सगळ्या कृत्या फडणवीस करतायत. फडणवीस काय, आशिष शेलार काय, ही सगळी मंडळी भाजपची मुरब्बी मंडळी सगळी, तिथे त्यांनी ठाकरेंची शिवसेना फोडली, मराठीचा मुद्दा तो निकालात काढला, मनसेला बरोबर घेतला. आता मनसे थोडी तटस्थपणे बाजूला झालेली आहे, परंतु मनसेला बरोबर घेतात. एकनाथ शिंदेचा वापर तिथे करतायत. अजित पवारांची मुंबईमध्ये ताकद तशी काहीच नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा काही प्रश्नच येत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये मुंबई महापालिका कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीत हातात घ्यायची हा भाजपचा जो डाव आहे, ही जी खेळी आहे किंवा तो जो प्रयत्न आहे तो यावेळेस यशस्वी होईल असं आत्ताचं वातावरण आहे. एकनाथ शिंदेचं काय, एकनाथ शिंदेच्या ठाणे वगळता बाकी कोणत्याही महापालिकेत काय, जिल्हा परिषदेत काय, कुठेही प्राबल्य दिसत नाहीये. अजित पवारांचं पुणे जिल्ह्यामध्ये प्राबल्य आहे, परंतु अजित पवारांना पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका ही सुद्धा भाजप मिळवू देणार नाही. भाजपची भूक फार मोठी आहे आणि अजित पवार जे देवेंद्र फडणवीस सांगतील त्याप्रमाणे वागणार आहेत. इतके नमलेले आहेत, इतके विनम्र झालेले आहेत अजित पवार. इव्हन पुणे जिल्हा परिषदेमध्ये त्यातल्या त्यात अजित पवारांना बऱ्यापैकी संख्या मिळाल्याने एक जिल्हा परिषद हातात राहू शकते. यावर सातारा, सांगली, कोल्हापूर तेथे सुद्धा अजित पवारच्या राष्ट्रवादीचा विशेष काही चालेल असं वाटत नाही. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप त्यांचे पाय बळकट करणारे, तिथे शरद पवारांची राष्ट्रवादी त्यांनी अजित पवारांची राष्ट्रवादी करून दुभंगली.
त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेसची जी ताकद होती ती खच्ची झालेली आहे आणि त्यातला फार मोठा भाग हा भाजपच्या हातात आहे. सातारा पण जाऊ शकतो भाजपकडे, इव्हन कोल्हापूर, सोलापूर सुद्धा, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले हे जे प्रमुख साखर पट्ट्यातले जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातली सत्ता भाजपच्या हातामध्ये जाईल आणि एकदा ते हातात गेले की भाजप तिथून परत बाहेर पडणं कठीण आहे. त्याच्यामुळे अजित पवारांचं राजकारण हे सुद्धा अत्यंत संकुचित होणार आहे. त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये काही करू शकत नाही. कोकणामध्ये शिवसेनेचं वर्चस्व होतं. आपण जर महसुली प्रभागानुसार जर पाहायला गेलं तर कोकणात शिवसेनेचं वर्चस्व होतं ठाकरेंच्या, पण तिथे सुद्धा ठाकरेंची शिवसेना आता तिथं पानिपत झालेली विधानसभेला आपण पाहिलेलं आहे. कोकणातला जो माणूस आहे मुंबईत राहणारा चाकरमणी, तो एक तर एकनाथ शिंदेच्या बरोबर आहे किंवा भाजप बरोबर आहे. तिथे ना अजित पवारांची राष्ट्रवादी आहे ना शरद पवारांची राष्ट्रवादी, जी काय आहे ती जुजबी आहे. त्याच्यामुळे तिथे सुद्धा भाजप अगदी फुल ह्याच्यात चालू शकते. मुंबई पट्टा, ठाणे हा तिथे ठाकरेंची शिवसेना अस्तित्व राखेल, म्हणजे पूर्ण शिवसेनेचं पाणीपत होईल असं नाही, पण अस्तित्व राखेल. पण तिथे सुद्धा मुंबई पट्ट्यामध्ये, थोडक्यात कोकणाचा तो जो पट्टा आहे, मुंबई, ठाणे, पालघर हा जो पट्टा आहे, इथे सुद्धा भाजप त्यांचं वर्चस्व राखेल. कारण का ते ज्या पद्धतीने ताकद वाढवत आहेत, आयाराम गयाराम हे सगळे जर आपण रोजचे पाहिले तर तिथं सुद्धा भाजपला मोठी संधी आहे. तुम्ही जर इकडे खांदे आपलं विदर्भामध्ये पाहिलं, विदर्भामध्ये काँग्रेस आणि भाजप अशी सरळ सरळ फाईट आहे. तिथे काँग्रेसला कितपत लोकसभेप्रमाणे जागा मिळतील का, तशी शक्यता कमी दिसते. तेथे सुद्धा भाजपच वर्चस्व कायम राखेल हे आत्ताच स्पष्ट आहे, दिसतंय तिथे वातावरण. शेतकरी आत्महत्या किंवा अन्य काही बरेच विषय आहेत, पण मला तसं दिसत नाही, चित्र दिसत नाहीये. इव्हन नागपूर काय, तुमचे आजूबाजूचे चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती हे विदर्भातले सगळे जिल्हे जर पाहिले तर त्या ठिकाणी रोजच्या रोज ज्या बातम्या येतात तिथे सगळा ओढा जो आहे तो भाजपकडे आहे. काँग्रेस जेमतेम वाचलेली आहे तिथे बऱ्यापैकी म्हणजे. आणि मग इकडे तुम्ही नाशिक, धुळे हा जो खानदेशचा जो पट्टा पाहिला तिथे सुद्धा भाजपनेच गड राखलेला आहे. प्रत्येक ठिकाणी खासदारकीला, आमदारकीला सुद्धा भाजप आहे. तिथे एकनाथ शिंदेची शिवसेना नाही, ठाकरेंची शिवसेना जी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये होते, तिचंही फार मोठं पानिपत झाले, म्हणजे अक्षरशः धुवा उडालेला आहे. तिथे आता एकनाथ शिंदेचे काही शागिर्द आहेत, जे आमदार आहेत दोन चार, तेच काही बऱ्यापैकी त्यांची ताकद ती स्वतःच्या वैयक्तिक ताकदीवरती आहे तिथे, म्हणजे शिवसेनेपेक्षा वैयक्तिक ताकदीवरती जास्त आहेत ते.
अशी एक साधारण परिस्थिती आहे. आता या निवडणुकीत काय होणार, महायुती म्हणून लढणार की महाआघाडी म्हणून लढणार की प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढणार, हा यापुढचा आता चर्चेचा विषय राहणार आहे. पण माझा अंदाज असा आहे, याच्यामध्ये सगळे पक्ष हे स्वतःचे स्वतःच लढतील. ज्याचं जिथं प्राबल्य आहे तो तिथे जास्तीत जास्त जागांवरती लढण्याचा प्रयत्न करेल आणि स्वतःचं अस्तित्व, स्वतःची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करेल. भाजप आघाडी करेल कुठे ती शक्यता तशी दिसत नाही. राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे म्हणून महापालिका, जिल्हा परिषदांना परत अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप एकत्र लढतील अशी शक्यता बिलकुल दिसत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर पुण्यामध्ये महायुती म्हणून जर लढले तर त्याच्यामध्ये भाजप किती जागा लढणार, शिंदे किती लढणार, अजित पवार किती लढणार. पिंपरी चिंचवडला 128 जागा आहेत, 128 मध्ये 77 जागा भाजपच्या आहेत, अवघ्या 36 जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहेत. अजित पवारांचीच राष्ट्रवादी सगळी तिथे शरद पवारांच्या राष्ट्रवादी वर्चस्व नाहीच आहे. तर एकनाथ शिंदेकडे जे काही 8-10 नगरसेवक होते ते जवळपास एकनाथ शिंदेच्याच बाजूला गेलेले आहेत. त्याच्यामुळं इथे सुद्धा भाजपचंच प्राबल्य आहे. अजित पवारांना तिथे जेमतेम नावाला 30 एक जागा मिळाल्या तर मिळतील अशी परिस्थिती आहे. आणि या शहरातला सुद्धा मोठा ओढा हा भाजपच्या दिशेने आहे. एकनाथ शिंदेचे 4-5 नगरसेवक आले तर येतील अशी त्यांची ताकद आहे. तर थोडक्यात सांगायचं तर प्रत्येक महापालिका, जिल्हा परिषद या ठिकाणी महायुती किंवा महाआघाडी म्हणून निवडणुका होण्याची शक्यता दिसत नाही. जो तो स्वतंत्रपणे लढेल आणि निवडणूक निकालानंतर त्याच्यानंतर ठरवतील आपण एकत्र यायचं, असं एक आत्ताचं अनुमान आहे. रोजच्या रोज आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जर ती सगळी पुढची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा करूया, आणि ती झाली तर उद्यापासून त्या संदर्भातलं चित्र स्पष्ट होईल. आता उद्या देशामध्ये पाकिस्तानच्या विरोधात जे युद्ध होण्याची शक्यता, ते युद्धाचे सगळे ढग जमा झाले, त्याचं मॉकड्रिल उद्या आहे संपूर्ण देश पातळीवरती प्रत्येक राज्यामध्ये. जर कदाचित भारत पाकिस्तान महायुद्धाची ठिणगी पडली तर मात्र ह्या महापालिकेच्या, जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा काही प्रमाणामध्ये पुढे जातील. म्हणजे सप्टेंबर आहे तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जातील, 2-3 महिन्याचा गॅप राहील, एवढाच काय तो फरक राहील. परंतु निवडणुका पुढच्या 4-6 महिन्यामध्ये होणार हे मात्र आता 100% सत्य आहे. त्याच्यामुळे जे कार्यकर्ते 3 महिन्यामध्ये, 3 वर्षात गेले 3 वर्षे थंड बसून होते, निवडणुका होणार म्हणून 2021 पासून कार्यकर्ते निवडणुका 2022ला निवडणुका लागतील फेब्रुवारीमध्ये म्हणून कार्यकर्ते 2-3 वर्ष भरपूर मेहनत करत होते, खर्च करत होते, मतदारांच्या ट्रिपा काढणे, सहलीला नेणे, पार्ट्या करणे, दिवाळीचे गिफ्ट देणे हे भरपूर सुरू होतं. आता ह्या पुढच्या 3 महिन्यामध्ये पुन्हा ते कामाला लागतील, पुन्हा त्यांची कार्यालय थाटलेली दिसतील, पुन्हा ते जनसेवक जनतेच्या सेवेसाठी हजर होतील, असे आता पुढचं सगळं वातावरण राहील. पाहूया, तोपर्यंत नवीन काय विषय आला तर त्या विषयावर आपण नक्की बोलू. पण महापालिका निवडणुका पुढच्या 4-6 महिन्यामध्ये होणार हे 100% आहे. धन्यवाद.